नमस्कार मित्रांनो, तर आता मुंबईवरून आम्ही आलो आणि आता सगळी चालली आहे ती गणपतीची शॉपिंग. तर आता आम्ही चाललो आहोत मंगळवारचा बाजार. मंगळवारच्या बाजारात खूप सारं सामान असं असतं की स्वस्त पण भेटतं आणि चांगलं भेटतं. तर आता आज आपण बघणार आहोत मंगळवारचा बाजार तरळ्याचा. सो याच्या आधी मला वाटतं तुम्ही कधी बघितलं नसेल बाजार, तुमच्या तुमच्या एरियातला बघितला असेल. तर पहिल्यांदा आपण तरळ्यातला बाजार दाखवूया तुम्हाला. आता आपण जाणार आहोत थोडा पेटपूजा करायला, तिथून मग जाणार आहोत सगळं सामान घ्यायला. चला निघूया. आपल्याबरोबर आता आहे पप्पा, पप्या आणि मी, सगळे सामानाचं पूर्ण घ्यायला जातोय. सो बाहेरचा व्ह्यू बघा तुम्ही किती मस्त आहे. असा व्ह्यू कुठे भेटणार नाही बघायला. तो फक्त कोकणातच भेटतो आणि तो पण गणपतीच्या टायमाला.
आता तरळ्याला चाललेलं आहे.
बघा फुल व्ह्यू बघा विथ ओव्हरटेक.
मार्केट बाजार करायला. हां, सकाळी थोडं पाणी वगैरे भरायचं होतं.
पूर्णपणे असं मस्त व्ह्यू आहे. आपला मुंबई गोवा हायवे सध्या खाली दिसतोय, अजून एक दोन दिवसांनी सगळा भरलेला दिसेल. पेट्रोल पंप पण खाली आहे बघा.
पुढे बघून चला, गाडी एकदम फास्ट होते.
आता आहोत हॉटेल शिवसाईमध्ये. पप्पांना इकडचं जेवण खूप आवडतं. सो इथे बघा किती मस्त असा पाऊस पडतोय आणि सगळं हिरवं हिरवं गार आहे. तर आता जस्ट आमचं जेवण वगैरे झालेलं आहे हॉटेल शिवसाईमध्ये आणि इकडे त्यांनी रूम्स पाडलेले आहेत, पण मला वाटतं अजून त्यांचं राहण्याची, खाण्याची, झोपायची उत्तम सोय होती ती अजून झाली नाही आहे. सो हा आपला मुंबई गोवा हायवे. आता थोडं सामान घ्यायचं आहे, ते घेऊ आणि मग निघू. ह्यो आमचं भावबंद श्रावणात वाडी दाढी पिकली अशी. सो आता आमचा बाजार घेऊन झाला आहे, पण बाहेर ना खूप असा पाऊस पडतो बघा, पुष्कळ असा पाऊस आहे.
आणि हा आमचा आजचा मंगळवारचा बाजार, पण पाऊस जास्त असल्यामुळे तो शूटच करायला भेटला नाही. सगळीकडे नुसता पाऊसच पाऊस आहे आणि त्यामध्ये लोक तरी पण लोक खरेदी करायला मागे पुढे बघत नाही, कारण त्यांना गणपतीसाठी खरेदी करायचीच आहे. आणि आज हा पहिला गणपतीच्या आधीचा फर्स्ट मंगळवार आहे, त्याच्यामुळे सकाळपासूनची थोडी आता गर्दी कमी आहे, लोक घरी जायला निघालेत. पण असा बाजार असतो ज्याच्यामध्ये भाजी आणि जे पण काय तुम्ही धान्य घ्यायला येत आहे ते सगळं घ्यायला येतात. आम्ही ते सगळं या दुकानातून सामान घेतलं. आम्हाला तर असे बिचारे पावसात पण अशी दुकानं थाटून बसलेत, पण जिद्द नाही, जिद्द सोडत नाही आपली मराठी माणसं की आपल्याला माल विकायचा म्हणजे विकायचाच आहे काही करून. मित्रांनो, खूप खूप थकलो आहे आम्ही. फायनली आमची शॉपिंग झाली. बघा, गावात येऊन काय घेतलं आणि तर पेटी घेतली, पेटी आणि पूर्ण गाडी भरली आहे मागे.
पेटी.
सो आता आपण निघूया पुढच्या
बाजाराची शूटिंग झाली.
बाजाराची.
इकडे इकडे कुठून कुठून जायचं आहे?
ॲक्च्युली शूटिंग करायला पण नाही भेटली, कारण की एवढी गर्दी होती आणि एवढा पाऊस होता, त्याच्यामध्ये सगळं करणं खूप कठीण होतं.
कुठून जात आहे?
पण फायनली जेवढं पण झालं तेवढं शूट केलं आहे. जसं आवडेल तसं बघा. आता भेटू. आता सर्वात मोठा टास्क आहे तो म्हणजे, आता सर्वात मोठा टास्क आहे तो म्हणजे आमच्या गावात इंटरनेट नाही.
हा का?
तर ते इंटरनेट नसल्यामुळे काम माझं पूर्ण अटकलं आहे. तर तेच काम करण्यासाठी आता इंटरनेटचा थोडा जुगाड करायचा आहे आणि तोच आता जुगाड कसा करायचा तो आता घरी जाऊन बघूया. एक डिव्हाइस आणलं आहे, त्याच्याने कसं होतं ते चेक करू. पण आता फायनली एक काम तर झालं आहे, आता आपण इंटरनेटसाठी जुगाड करू. आता हे सारं गवत ॲक्च्युली कट करायचं आहे. हे बघा, त्यांनी मशीन आणली आहे. हे बघा, ह्यांनी कशी मशीन आणली आहे बघा. आता हे सगळं गवत मस्तपैकी कापेल तो. हे सगळं गवत तो या मशीनने कापेल. पहिलं नाही तर लोकांना हाताने कापायला लागायचं, पण मशीन आल्यामुळे केवढं काम इझी झालं आहे ते चेक बघा. ॲक्च्युली खूप फास्ट काम होतं पण याने. आता मला वाटतं 10-15 मिनिटात तो सगळं कट करून टाकेल.
तर आता ॲक्च्युली इंटरनेटचा एवढा मोठा प्रॉब्लेम होतो आहे की एअरटेल, वोडाफोन, जिओ कोणीही असू दे, BSNLचं फक्त रेंज येते, ते पण घराच्या बाहेर गेल्यावरती. आणि गावात एअरटेल, जिओ, वोडाफोन ह्याची रेंजच नाही. म्हणजे 75 वर्षापेक्षा पण जास्त वर्ष झाली आपल्याला स्वातंत्र्य होऊन, पण आमच्या गावात अजून इंटरनेट नाही आहे. तर एवढी वाईट अवस्था इथे. तर मला कोणाला फोन करायचा असेल तर लिटरली घराच्या बाहेर असं जावं लागतं आणि तिकडून फोन करावा लागतो. आणि एक दुसरे मी आता डेटा कार्ड घेऊन आलो आहे, त्यांनी तुम्हाला दाखवतो नेट कसा पकडतो आहे मी. असं इथे ठेवलं आहे, म्हणजे असं खिडकीवर ठेवलं आहे लिटरली. आणि बघा बाहेर तुम्हाला दिसतं आहे, बाहेर पूर्ण असा मळा आहे ओपन. तर ते हवा आली तर चांगलं इंटरनेट पकडतं. म्हणजे बघा याच्यात बॅटरी ते इथे दिसत असेल बघा, ग्रीन म्हणजे चांगलं इंटरनेट आहे, येल्लो म्हणजे कमी. आता ते पण BSNLचं आहे, म्हणजे जिओ एअरटेल याचं पकडतच नाही. एअरटेलची इथे सर्व्हिसच नाही आहे, म्हणजे विचार करा. वोडाफोनची सर्व्हिस नाही, म्हणजे टॉवर आहे पण इथून कमीत कमी कमी 5 किलोमीटर टॉवर असल्यामुळे त्याची रेंजच येत नाही. पण इथे कोण एवढं यूज करत नाही, काय नाही, मला अजून समजलं नाही. आणि कशी लोकं राहतात बिना फोनची ते पण समजत नाही. पण ठीक आहे, आता हे मी इथे ठेवलं आहे तर ॲटलिस्ट थोडं मोठं तरी काम किंवा एक व्हॉट्सअप कॉल तरी आपण करू शकतो. अदरवाईज म्हणजे 13 दिवस समजा की विदाऊट इंटरनेट राहावं लागतं. हां, एक ह्याचा फायदा असा आहे, जे लोकं जॉबला आहेत त्यांचा एक बेनिफिट आहे की इथे आल्यानंतर तुमचा कॉलच लागणार नाही. म्हणजे तुम्हाला बॉस फोन जरी करत असेल तरी त्याचा फोन येणार नाही, काही येणार नाही. म्हणजे 13 दिवस आराम, फोन बाजूला, आणि ना इंस्टाग्राम ना फेसबुक नाही, काही नाही. म्हणजे हे बेस्ट आहे ॲक्च्युली. म्हणजे जे रिअल लाईफ आहे, जे विदाऊट इंटरनेट, म्हणजे टेन्शन नाही. जगाच्या याच्यावर काय होतं ते आपल्याला माहीत नाही. आपण आपल्या इथे राहायचं, मस्त खायचं पियायचं, झोपायचं. तर अशी लाईफ जर जगायची असेल तर गावाला नक्की यायला पाहिजे. पण तसं केलं तर मग ऑब्व्हियसली पैसे नाही भेटणार. पण आता सध्या इंटरनेट भेटलं आहे, आता थोडंसं एडिट आपण काम करूया आणि नंतर आपण परत जाणार आहोत बाजारात, तर तिथे जाऊ.